कृष्णा कारखान्याचे पंधरा लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट. कृष्णा कारखान्याच्या पासष्टाव्या गळीत हंगामास उत्साहात प्रारंभ. कृष्णा कारखान्यात गाळपासाठी अत्याधुनिक मशिनरी बसवण्यात आली आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गाळप शक्य होणार आहे. या हंगामात पंधरा लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, असे प्रतिपादन कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी केले आहे. कृष्णा कारखान्याच्या पासष्टाव्या गळीत हंगामाच्या शुभप्रसंगी ते बोलत होते. चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले आणि सौ उत्तरा भोसले यांच्या हस्ते कृष्णा सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत गव्हाणीत मोळी टाकून पासष्टाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला कारखान्याचे उपाध्यक्ष जगदीश जगताप, संचालक धोंडीराम जाधव, निवासराव थोरात, बाळासो शिंदे, बाजीराव निकम, शिवाजी पाटील, दत्तात्रय देसाई, जे डी मोरे, विलास भंडारे, वसंतराव शिंदे, अविनाश खरात, श्रीरंग देसाई, दीपक पाटील, कार्यकारी संचालक महावीर घोडके, बहेचे माजी उपसरपंच मनोज पाटील, वैभव जाखले यांची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर सुरेश भोसले म्हणाले की अत्याधुनिकीकरणामुळे ऐंशी टक्के कारखाना नवीन झाला आहे. त्यामुळे यंदाचा गळीत हंगाम चांगल्या पद्धतीने पार पडेल याची संचालक मंडळाला खात्री आहे. कामगारांचे प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचे संचालक मंडळाचे प्रयत्न असून तोडणीबाबतच्या कोणत्याही तक्रारी उद्भवणार नाहीत याबाबतही काळजी घेतली जात आहे. डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले की निवडणुकीच्या निमित्ताने केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा कराडला आले असता त्यांच्याकडे सहकारी उपसा जलसिंचन योजनांना सहकार्य करण्याची मागणी केली आहे. याबाबत त्यांनी सकारात्मकता दर्शवली असून कारखान्याच्या संचालक मंडळाने प्रस्ताव दिल्यास केंद्र सरकारच्या माध्यमातून कृष्णा कारखाना संलग्नित सहकारी तत्वावरील उपसा जलसिंचन योजनांना मदत मिळू शकेल. कारखान्याचे चांगल्या पद्धतीने आधुनिकीकरण झाल्याने यंदाचा हंगाम यशस्वीपणे पार पडेल. प्रारंभी संचालक जे डी मोरे व त्यांच्या पत्नी सौ सुमित्रा मोरे यांच्या शुभहस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी कारखान्याचे सभासद, बिगर सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस वाहतूकदार, कंत्राटदार, व्यापारी, कारखाना अधिकारी, कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. यंदाचा गळीत हंगाम सुरळीतपणे पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. तोडणी कार्यक्रम वेळापत्रकानुसार काटेकोरपणे राबविण्याचे निश्चित करण्यात आले असून तोडणीबाबतच्या अडचणी सोडवण्यासाठी कारखान्याच्या वतीने हेल्पलाईन सुरू करण्यात येणार असल्याची माहितीही चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले यांनी यावेळी दिले. Santosh Kadam, S K crime news, Karad.